मी डॉक्टर यशवंत सुधाकरराव होवाळ, मी साताऱ्याचा रहिवासी आहे. बेसिकली भारतीय संविधान दोन एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण भारतीयांनी स्वीकारलं, परंतु त्या संविधानाची देशाच्या प्रथम शासन स्थापन करणाऱ्या राजकीय पक्षाने आणि महाराष्ट्र महाराष्ट्र जे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्य स्थापन झालं, त्यानंतर महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतरच्या महाराष्ट्रातल्या प्रथम शासनाने म्हणजे शासन स्थापन करणाऱ्या राजकीय पक्षाने भारतीय संविधानाच्या सर्व तरतुदींची अंमलबजावणी आजपर्यंत केली नाही. आणि त्यामुळं जो भारतीय केंद्रीय निवडणूक आयोग आहे त्याच्याकडं राजकीय पक्षाची नोंदणी करण्यासाठी असणाऱ्या अटींचं उल्लंघन त्या राजकीय पक्षांनी केलं. म्हणून मी भारतीय केंद्रीय निवडणूक आयोगाकडे संबंधित राजकीय पक्षांनी लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या भाग एकोणतीसमधल्या क पाच या मधील अटींचं उल्लंघन केल्यामुळं त्यांच्या राजकीय नोंद राजकीय पक्ष म्हणून नोंदणी रद्द कराव्यात अशा पद्धतीची मुख्य निवडणूक आयुक्ताकडं आणि केंद्रीय निवडणूक आयोगाकडं तक्रार केली. त्याच्यामध्ये मी दुसरी मागणी ही केली की ह्या कारस्थानामध्ये सहभागी असणारे राजकीय लोकप्रतिनिधी की तत्कालीन लोकप्रतिनिधी ज्यांनी संविधानाची पूर्ण अंमलबजावणी केली नाही त्यांच्या त्यांच्यावर आजीवन निवडणूक लढवण्याबद्दल अपात्रता अपात्रतेचे आणि कोणत्याही सहकारी संस्थांवर कोणतंही पद भूषविण्यासाठी त्यांना अपात्रता घोषित करावे अशा पद्धतीचं निवडणूक आयोगाकडं दुसरी मागणी केली. आणि त्याचबरोबर तिसरी मागणी ही राहिली की एकोणीसशे एकसष्ट साली महाराष्ट्रातल्या अनुसूचित जातीपैकी अठ्ठावन्न टक्के अनुसूचित जातीच्या लोकांना अनुसूचित जातीतून असंवैधानिक पद्धतीनं तत्कालीन राज्य शासनाने आणि केंद्र शासा शासनाच्या विविध विभागांनी मिळून त्यांना बाहेर काढलं गेलं.
त्या त्यावेळेला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांच्याबरोबर तीन लाख अनुयायांनी बौद्ध धर्म स्वीकारल्याची नोंद त्याच शासकीय द दप्तरी असताना देखील महाराष्ट्रातल्या सत्तावीस लाख एकोणनव्वद हजार पाचशे एक महार लोकांना नवबौद्ध झाले म्हणून अनुसूचित जातीतून बाहेर काढलं. ते अठ्ठावन्न टक्के ज्या लोकांना बाहेर काढलेलं आहे अनुसूचित जातीतून, ते आजपर्यंत त्यांना अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करून घेतलेलं नाही. माननीय पंत तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी दोन जून एकोणीसशे नव्वद रोजी संविधान अनुसूचित जाती आदेश सुधारणा कायदा एकोणीसशे नव्वद अन्वये धर्मांतरित बौद्ध धर्मांतरित अनुसूचित जातीच्या लोकांना अनुसूचित जातीचे सर्व लाभ देण्यात यावेत अशा पद्धतीचा कायदा केला. परंतु तरीसुद्धा तत्कालीन महाराष्ट्र शासनातील महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र शासनातील विविध विभागांनी, त्या संबंधित विभागांनी ह्या अठ्ठावन्न टक्के वगळलेल्या अनुसूचित जातीतील बौद्ध धर्मांतरित महार लोकांना अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट आजपर्यंत केलेलं नाही. अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं अनुसूचित जातीतील अठ्ठावन्न टक्के लोकांचं आरक्षण हे तत्कालीन केंद्र शासन केंद्र शासनातील विविध विभाग आणि राज्य शासन यांनी संगनमताने काढून टाकले. म्हणजे साधारणपणे समजताना हा मुद्दा थोडासा किचकट वाटतो. शंभर लोकांच्या एक उदाहरण म्हणून सांगतो, शंभर लोकांच्या सभा शंभर लोकांच्या खुर्च्या आहेत, त्यातल्या अठ्ठावन्न खुर्च्या अठ्ठावन्न लोकांना बाहेर काढलं, बेचाळीसच खुर्च्या ठेवल्या आणि खुर्च्या बेचाळीस ठेवल्या परंतु शंभर लोक मध्ये सोडले. आता अशा वेळेला इनॅडिक्वेसी इन रिप्रेझेंटेशन किंवा इनॅडिक्वेसी इन रिझर्वेशन हे होणं साहजिकच आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर ज्या फॅक्ट्स आल्या त्यानुसार त्यांनी इनॅडिक्वेसी इन रिझर्वेशन हे कारण देऊन क्रिमी लेअर म्हणजे ज्या अठ्ठावन्न टक्के तर जागा कमी झाल्याच, पण ज्या बेचाळीस टक्के लोकांना शंभर टक्के आरक्षण, शंभर टक्के लोकसंख्या आणि बेचाळीस टक्के जागा, त्यातल्याही क्रिमी लेअर लागू केल्यानंतर फक्त एकवीस टक्के लोकांना आरक्षण राहणार. म्हणजे एकवीस टक्के लोकांना राहिलं तर हा जो निर्णय आहे ह्या निर्णयानुसार एकोणऐंशी टक्के अनुसूचित जातीच्या लोकांचं आरक्षण महाराष्ट्रातल्या संपुष्टात येईल. अशा पद्धतीचा भयंकर भय कारण सर्व मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या समोर जे उपलब्ध फॅक्ट्स असतात, त्यांच्यासमोर जे उपलब्ध केले गेलेले कागदपत्र आहेत आणि त्यांना त्यांच्यापुढे ज्या ज्या पद्धतीनं तो विषय मांडला गेला त्या विषयाला अनुषंगून त्यांनी ह्या पद्धतीचे निर्णय दिलेला आहे. म्हणून तो जो एक लँडमार्क डिसिजन होतं त्या लँडमार्क डिसिजनमध्ये सर्वोच्च मान्य सर्वोच्च न्यायालयाने ह्या बाबींचा सुमोटो अंतर्भूत करावं आणि रिव्ह्यू पिटिशनमध्ये inadequacy in representation, inadequacy in reservation ही का आहे? इनॅडिक्वेसी म्हणजे अपुरं आरक्षण, नोकरीतलं अपुरं आरक्षण असेल, राजकीय प्रतिनिधित्वातलं अपुर अपुरं आरक्षण असेल, शेड्यूल कास्ट म्हणजे अनुसूचित जातीच्या अनुसूचित जमातीच्या, हे का आहेत? त्याची मागची कारणं वेगळी आहेत. त्या कारणां त्या का ह्या कारणांमध्ये ह्या गोष्टीचं ह्या गोष्टीचा अंतर्भाव करावा. केंद्रीय निवडणूक आयोगाने जे अठ्ठावन्न टक्के महाराष्ट्रातल्या अनुसूचित जातीच्या जागा कमी केलेल्या आहेत राजकीय प्रतिनिधित्वाच्या, त्या जागा ह्या विधानसभेच्या अगोदर देण्याचं देण्याचे कामगिरी करावी, आदेश द्यावे त्या पद्धतीचे. आणि ज्या तत्पर ज्या तत्परतेने महा महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी तत्परता दाखवली, जी संवेदनशीलता दाखवली आणि लाखो लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ज्या पद्धतीनं कामाला लावलं, त्यांना आदेशित केलं, त्या पद्धतीनं सरकारी यंत्रणाचा जास्तीत जास्त सदुपयोग करून ह्या ज्या अठ्ठावन्न टक्के रिझर्वेशनच्या ज्या जागा आहेत वाढीव, ह्या देण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाला सहकार्य करण्याचं आश्वासन द्यावं, जेणेकरून उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी जी चौदा सदस्यीय निवडणूक आयोगाची टीम आलेली आहे, ह्या टीमला एक आठ दिवसाचा पंधरा दिवसाचा कालावधी जर भेटला तर अनुसूचित जातीच्या ह्या अठ्ठावन्न टक्के लोकांवर होत असणारा हा अन्याय हा थांबवता येईल ह्या विधानसभेपुरता तरी. आणि ह्या विधानसभेमध्ये अठ्ठावन्न टक्के लोकांना आरक्षित जागा ज्या आहेत म्हणजे राखीव जागा ज्या आहेत अनुसूचित जातीच्या त्या वाढून मिळतील. आणि त्याच्यासाठी राज्य शासन यांना विनंती आहे की मराठा आरक्षणाच्या संदर्भात दाखवलेली संवेदनशीलता, मराठा आरक्षणाच्या संदर्भात दाखवलेली तत्परता हे अनुसूचित जातीच्या संवैधानिक जबाबदाऱ्या पार पाडताना मागच्या शासनाने केलेल्या चुकांची भरपाई म्हणून आपल्या शासनाने त्याच्या संदर्भामध्ये योग्य ते कारवाई करावी आणि जास्तीत जास्त मागच्या वेळेला कुणबी प्रमाणपत्र घेण्यासाठी जसे लाखो लोकांना आदेश दिला आणि ह्या कामामध्ये ह्या वेग आणला. त्या पद्धतीनं विधानसभेचं इलेक्शन संपण्या जाहीर होण्याच्या अगोदर अनुसूचित जातीचे अठ्ठावन्न टक्के राखीव मतदारसंघ हे अनुसूचित जातीसाठी देण्यासाठी त्यांनी त्यांचे कार्य राज्य शासनाचे यंत्रणा हे कामाला लावे आणि तशा पद्धतीचं आश्वासन केंद्रीय निवडणूक आयोगाला द्यावं, जेणेकरून उद्याच्या उद्याच्या पत्रकार परिषदेमध्ये केंद्रीय निवडणूक आयोग अशा पद्धतीचा ह्या मुद्द्याचा उल्लेख करून किंवा ह्या मुद्द्यावरची त्यांच्याकडे दिलेल्या तक्रारीचं स तक्रारीच्या संदर्भामध्ये त्यांनी केलेल्या कारवाईच्या संदर्भात आपलं मत व्यक्त करेल. त्याच्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री साहेबांनाही त्याच्या संदर्भामध्ये अर्ज देणार आहे, निवेदन देणार आहे. तर अशा पद्धतीनं ह्या विधानसभेच्या पूर्वी जर ह्या अठ्ठावन्न टक्के जागा जर वाढवून मिळाल्या तर एकोणीसशे एकसष्ट सालापासून ज्या अनुसूचित जातींवर होणारा जो अन्याय आहे तो कमी होण्याचं आपल्या परीनं एक हातभार होईल तो कमी होण्यासाठी. आणि आपण जे आलात, आपण हा मुद्दा तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं मांडला आणि निवडणूक आयोगाच्या पर्यंत हा आवाज जर पोचला, महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानापर्यंत हा आवाज पोचवण्याची जर आपण मेहनत घेतली तर आपण सुद्धा ह्या न्याय सामाजिक न्याय देण्याच्या प्रक्रियेमध्ये अगदी सिंहाचा वाटा उचलचाल. कारण मी एक सामान्य व्यक्ती आहे, मी माझ्या माझा राजकीय आवाका एवढा नाही की मी की मी बोललो तर ते त्याचा बाईट घेतला जाईल किंवा त्याला त्याला परंतु मी जरी सामान्य व्यक्ती असलो तरी हा मुद्दा सामान्य नाही. महाराष्ट्रातल्या एक कोटीपेक्षा जास्त लोकांना असंवैधानिक पद्धतीनं अनुसूचित जातीतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. एवढंच नाही तर बौद्ध झाले म्हणून यांना अनुसूचित जातीतून बाहेर काढलं, परंतु अल्पसंख्याकमध्ये त्यांना एक रुपयाचं कुठलंही प्रयोजन केलं नाही. जर हे अनुसूचित जातीचे नाहीत तर मग हे अल्पसंख्याकमधून यांना यांचा वाटा कुठं गेला? अनुसूचित जातीत पण नाही, तो अल्पसंख्याकमध्ये पण नाही. अशा पद्धतीनं ह्या लोकांना ह्या लोकांवरती निर्वासितापेक्षा वाईट अवस्था तत्कालीन केंद्रातील शासनाने आणि राज्यातील शासनाने त्यांच्या विविध विभागामार्फत आणलेली आहे आणि त्यासाठी हा एक प्रयत्न आहे. ह्या प ही एक पत्रकार परिषद आहे ज्याच्या माध्यमातून मी पहिल्यांदा एक महाराष्ट्र शासनाला, केंद्रीय निवडणूक आयोगाला, माननीय राष्ट्रपती महोदय यांना आणि जे सेन्सस जनगणना आयुक्त आहेत यांना यांना विनंती करू इच्छितो की त्यांनी त्यांच्या त्यांच्या विभागा त्यांच्या अंतर्गत विभागांच्या झालेल्या मागील चुका ह्या दुरुस्त करून ह्या अठ्ठावन्न टक्के लोकांना अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्याची प्रक्रिया करावी आणि त्याचबरोबर संविधानाच्या अंमलबजावणी न केलेल्या सर्व भागांची अंमलबजावणी करण्याबाबत कारवाई करावी. Okay, thank you.